सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथील मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर भर न्यायालयामध्ये कार्यवाही दरम्यान वकील राकेश किशोर तिवारी या जातीयवादी मनोवादी प्रवृत्तीच्या व्यक्तीनं बुटफेकून केलेला भ्याड हल्ला हा भारतीय न्यायव्यवस्थेचा अपमान असून लोकशाहीवर झालेला थेट आघात आहे असा तीव्र शब्दामध्ये निषेध पाथर्डी तालुक्यातील संविधानवादी आणि आंबेडकरवादी जनतेकडून व्यक्त करण्यात आला या घटनेमुळे देशभरात संतापाची लाट उसळली असून या हल्ल्याला फक्त व्यक्तिगत नव्हे तर संपूर्ण सामाजिक न्यायव्यवस्थेवर झालेला हल्ला मानण्यात येत आहे अशा जातीय विचारसरणीच्या प्रवृत्तीनं केलेले हे राष्ट्रद्रोहा राष्ट्रद्रोहासमान असल्याचं मत व्यक्त करत संबंधित वकील राकेश किशोर तिवारी याच्यावर राष्ट्रद्रोह आणि अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली पाथर्डीतील आंबेडकरवादी समाजानं या घटनेचा जाहीर तीव्र निषेध व्यक्त करून न्यायाधीश भूषण गवई यांना नैतिक पाठिंबा दर्शवला आह न्याय समता आणि बंधुतेच्या मूल्यांवर आघात करणाऱ्या प्रवृत्तीला तात्काळ आळा घालावा अशी मागणी देखील करण्यात आली आह एवढे पप्पू बोरडे श्रीपद बळीद प्रवीण वाघमारे सुंदर कांबळे संजय सोनवणे प्रदीप वरखेडकर आनंद रंधवे संदीप साळवे नितीन खंडागळे मीनाताई शिंदे तालुकाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा सचिन खंडागळे अक्षय साळवे मनसूर पठाण मनोज साळवे भीमराज शिंदे आदी उपस्थित होते न्यायालयाचे दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्याया माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर जातीवादी मनोविकृतीमधून राकेश रंजन या वकिलाने भारताच्या राज्यघटनेची पायमल्ली होण्याच्या दृष्टिकोनातून आणि जातीतेची नीच मानसिकता ठेवून भूषण गवई साहेबांवर त्यांनी जो बूट फेकून गैरकृत्य करण्याचा भ्याड हल्ला जो केलेला आहे या भ्याड हल्ल्याचा आम्ही भारतीय बौद्ध महाचेच्या वतीने पातर्डी शक्यच्या वतीने त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या राकेश रंजन तिवारीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर कडक कलम लावले जावेत आणि त्याला कडक शिक्षा व्हावी अशी आम्ही मागणी करत आहोत मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर पाथर्डी